अ, आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे अ, भाजपाच्या कार्यालयातनं काही नागरिकांना फोन जात आहेत आणि काही व्हायरल मेसेज देखील आहेत का त्यांचं अ, आधार कार्ड बिल वगैरे घेऊन भाजपाच्या ऑफिसमध्ये यावं, निवडणुकीसंबंधी, निवडणूक नावासंबंधी. मुळामध्ये जर याद्या अजून प्रसिद्ध झालेल्या नाही त्याआधीच जर कुठच्या वॉर्डमध्ये दुसऱ्या वॉर्डमध्ये तुमचं नाव गेलं आहे, या वॉर्डमध्ये नाव गेलं आहे, हे बॉर्डरवर एखादा असेल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु अजून जे काही मतदार आतमध्ये आहेत, कुठच्याही बॉर्डरमध्ये नाही, दुसऱ्या वॉर्डमध्ये आहेत, अशांना परस्पर जाणं म्हणजे आधीच यांना कसं काय कळतं का कुठच्या वॉर्डमध्ये कोण गेलंय, अजून याद्या प्रसिद्ध झालेल्या नाही. त्यामुळे मला वाटतं की हे चुकीचं आहे. काही लोकांना फोन असे येतात की तुमचं निवडणूक कार्ड आमच्या ऑफिसला आलेलं आहे भाजपच्या, तर तुम्ही येऊन घेऊन जा, दुसरे कोण कोण तुमच्या घरामध्ये राहतात वगैरे. तर निवडणूक कार्ड यांच्या ऑफिसला कशी काय गेलेली आहेत ती आम्हाला एक कळत नाही. तर निवडणूक आयोगाकडे देखील आम्ही यासंबंधी तक्रार करणार आहोत की बाबा अजून याद्या प्रसिद्ध झाल्या नाही त्याआधीच अशा राजकीय पक्षांना कसं काय कळतं का कुठच्या वॉर्डमध्ये कोण गेलाय किंवा कोण आहे किंवा कुठे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कारण आम्ही चौकशी केली, चेक केलं, त्याच्यात असं कळालं का बरेचसे नावं ही त्या विभागात दिसून येत नाही. इवन जे बी एल ओ आहेत त्यांना बरेचसे मतदार अजून सापडलेले नाही. मग जर त्यांना सापडलेले नसतील तर त्यांचा समावेश यादीमध्ये करणं चुकीचं आहे. कुठच्याही यादीमध्ये बऱ्याचशा बी एल ओकडे तुम्ही आता बघाल तर गठ्ठेच्या गठ्ठे शिल्लक राहिलेले आहेत नावांचे, किंवा त्यांना ते ट्रेस होत नाही. तुम्ही प्रत्यक्षात बी एल ओची जरी मुलाखत घेतली, त्यांच्याकडे चौकशी केली तर कळेल की ज्या याद्या बनवल्या त्या शंभर टक्के बी एल ओना देखील माणसं सापडलेली नाहीत. मग अशी जी माणसं सापडलेली नाहीत की डाऊटफुल आहेत त्यांचं नाव मतदार यादीत एक तर घातलं नाही पाहिजे किंवा डाऊटफुल म्हणून त्यांना कुठेतरी बाजूला ठेवलं पाहिजे. आणि दुसरं असं निवडणूक आयोगाकडे आम्ही एक मागणी केलेली आहे मी स्वतः <clears throat> की बोटांवर जी शाई लावली जाते ते एकच बोट बिहार निवडणूक आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुकीसाठी आताच्या ज्या आहेत त्यासाठी एकच बोट वापरलं गेलं पाहिजे आणि ती शाई निघणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. नाहीतर काही ठिकाणी ती शाई काढून वारंवार मतदान करण्याची प्रवृत्ती आहे. तर आम्ही मागणी केलेलीच आहे की बिहार निवडणुकीमध्ये ज्या बोटावर शाई लावली जाते किंवा महाराष्ट्रात आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ज्या ज्या निवडणुका होतील ते एकाच बोटावर शाई लावली गेली पाहिजे, जेणेकरून असे दुबार मतदान करणारे माणसं ट्रेस होतील.